भात वर्सेस पोळी, स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर धान्याचं राजकारण. लक्ष देऊन ऐका. भात खाणाऱ्या प्रदेशातील बायका या पोळी खाणाऱ्या प्रदेशातील बायकांपेक्षा जास्त शिकलेल्या आणि पर्यायाने जास्त स्वतंत्र असतात, असं मी नाही तर प्रसिद्ध लेखक देवदत्त पटनायक म्हणत आहेत. आपल्याकडे एक मोठा वाद कायम असतो, भात खायचा की पोळी खायची? पण हा वाद फक्त आरोग्यावर नाहीये, तर त्यामागे आहे आपल्या समाजाने केलेलं धान्याचं राजकारण. भात की पोळी, महिलांच्या स्वातंत्र्याचं खरं गणित नेमकं काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रोहिणी आणि आपण पाहत आहात LetsUpp Marathi. उत्तर विरुद्ध दक्षिण, भात आणि पोळीच्या स्वातंत्र्याचा फरक. देवदत्त पटनायक यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय की उत्तर भारतातील बायका पोळ्या बनवण्यात अडकून पडल्या आहेत. गव्हाच्या पोळ्या बनवायला खूप वेळ जातो, त्यांना दिवसभर गरमागरम पोळी पुरुषांना द्यायची असते, त्यामुळे बराचसा वेळ स्वयंपाकघरातच जातो. शिक्षणासाठी आणि अभ्यासासाठी वेळ उरतच नाही. उलट दक्षिण भारतात काय होतं, तिथे भात हा मुख्य आहार. भात शिजवायला वेळ लागत नाही, एकदा ठेवला की तो आपोआप गरम राहतो, थोडं तूप घाला आणि खा, किती सोपं. त्यामुळे तिथल्या महिलांना शिक्षणासाठी आणि स्वतःसाठी वेळ मिळालाय, म्हणूनच तिथे साक्षरता जास्त आहे. भात, पोळी आणि स्त्रियांच्या स्वातंत्र्याची कहाणी. प्रसिद्ध लेखक देवदत्त पटनायक यांनी भारतातील धान्याच्या वापरावर आधारित स्त्रियांच्या जीवनशैली, शिक्षण आणि सामाजिक प्रथांबद्दल एक वेगळा दृष्टिकोन मांडलाय. त्यांनी पॉलिटिक्स ऑफ ग्रेन म्हणजेच धान्याचं राजकारण या विषयावर लिहिताना उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील स्त्रियांची तुलना केली. भातासाठी कमी वेळ लागतो, तुलनेने पोळीसाठी जास्त वेळ लागतो. शिवाय पोळी बनवणं हे जास्त कष्टाचं काम आहे. मॅगी नूडल्स, भात शिजवण्याच्या पद्धतीला आधुनिक सलामी. गहू आणि बाजरी ही धान्य पश्चिम आशिया, आफ्रिका, चीनमधून आली आहेत, पण त्यांना तयार करणं, लाटणं, भाजणं हा सगळा भार स्त्रियांवर टाकण्यात आलाय, म्हणजेच स्त्रियांवर नियंत्रण. तर या उलट भात म्हणजेच आग्नेय आशियातून आलाय, पटकन शिजतो, पटकन खाता येतो, अगदी पुरुषही शिजवू शकतात. पण पोळी पुरुष बनवतात तर नेहमी वाकडी तिकडीच होते. मॅगी नूडल्स सुद्धा खरं तर भात शिजवणीच्या पद्धतीला दिलेली आधुनिक सलामी आहे, पोळीला नाही, असं देवदत्त यांनी म्हटलंय. धान्याचं राजकारण आणि स्त्रियांचा वेळ. आता भात हे निसर्गाने दिलेलं इन्स्टंट फूड आहे. भातापासून इडली, डोसा असे पदार्थ पटकन तयार होतात. यासाठी कमी श्रम, कमी नियंत्रण आणि कमी दडपशाही. त्यामुळेच भाताची पायसं देवांना सुद्धा अर्पण केली जातात. या उलट पोळी देवीला अर्पण केली जाते, कारण या पोळी प्रदेशांमध्ये जास्त अस्पृश्यता, दूधपान आणि ब्राह्मणवाद आढळतो. पुढे देवदत्त पटनायक असं म्हणतात की जर कोणी भात खाल्ल्याने वजन वाढतं आणि पोळी खाल्ल्याने वजन कमी होतं असं म्हटलं तर लक्षात ठेवा, हा फक्त आरोग्याचा मुद्दा नाहीये, तर आपल्या देशातील धान्याचं राजकारण आहे. यावर प्राची सोमन या फेसबुक युजरने म्हटलंय की हा युक्तिवाद सर्वतोपरी योग्य आहे असा माझा दावा नाही, पण स्त्रियांच्या शिक्षण आणि प्रगतीसाठी भात किंवा पोळी खाणं हे एकमेव कारण आहे असं पण मानत नाही. पण एक वेगळा विचार वाटला, थोडासा मनाला पटला म्हणून तुमच्या सर्वांपुढे मांडला.
आता तुम्हाला हे पोळी वर्सेस भाताचं राजकारण कसं वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.